Solapur बाजार समितीत भुसार व्यापारी असलेले भुतडा यांना सायबर गुन्हेगारांनी तब्बल 41 लाख रुपयांना गंडा घातलाय. त्यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी शुक्रवार दिनांक 7 रोजी सोलापूर शहर सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायबर गुन्हेगारांनी त्यांना डिजिटल अरेस्ट केली आहे व अटकेची भीती दाखवून ही फसवणूक केली आहे. मागच्या महिन्यात अनोळखी क्रमांकावर भुतडा यांना एक कॉल आला होता. नरेश गोयल हा खूप मोठा फ्रॉडर असून त्याच्या खात्यातून तुमच्या बँक खात्यात 25 लाख रुपये ट्रान्सफर झाल्याचे सांगितले. तुमच्या सिम कार्डवरून समोरील व्यक्तीलाही पैसे पाठविण्यात आल्याचेही सांगण्यात आले. तुम्हाला ईडी, सीबीआय व पोलिसांची नोटीस आलेली असून आता कधीही अटक होऊ शकते अशी भीतीही दाखवली. त्याचवेळी या गुन्ह्याचा तपास होईपर्यंत आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करतोय असे सांगून त्यांना व्हिडिओ कॉल करून बसवून ठेवले. भुतडा यांच्या मोबाईलवर त्यांच्या मुलाचा फोन येत असल्याने त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर कॉल केला. अटकेच्या भीतीनं 7 ते 9 ऑक्टोबर या 3 दिवसात भुतडा यांच्याकडून सायबर गुन्हेगारांनी 41 लाख रुपये घेतले. सायबर गुन्हेगारांनी समोरील 5 बँक खात्यात ते पैसे ट्रान्सफर केले. घाबरलेल्या 69 वर्षीय व्यापाऱ्याने 3 दिवसात त्यांनी स्वतःच्या कमाईची संपूर्ण रक्कम सायबर गुन्हेगारांना पाठवून दिली. बदनामी होईल म्हणून पोलिसातही ते गेले नाहीत. 20 दिवसांनी त्यांनी मित्र व नातेवाईकांचा सल्ला घेऊन सायबर पोलिसांकडे धाव घेतली. लखनौ, राजस्थान, पश्चिम बंगाल येथील ती बँक खाती असल्याची बाब समोर आली आहे. त्यातील एका खात्यात सध्या अवघे 7,000 रुपये आहेत. सोलापूर शहर सायबर पोलीस आता गुन्ह्याचा तपास करीत असून डिजिटल अरेस्ट पोलीस कधीही करत नाहीत. पोलीस ज्या गुन्ह्यात आरोपीच्या अटकेची गरज आहे त्यावेळी प्रत्यक्षात जाऊन त्याला अटक करतात. डिजिटल अरेस्ट अशी कोणतीही गोष्ट पोलिसांमध्ये नाही. त्यामुळे नागरिकांनी डिजिटल अरेस्ट करण्यासंदर्भात कोणीही बोलले तर थेट पोलिसांमध्ये जावे. घाई, अर्धवट ज्ञान व आमिष या 3 गोष्टीतूनच सायबर गुन्हेगार नागरिकांची फसवणूक करतात. त्यामुळे प्रत्येकाने त्या तिन्ही गोष्टींचा विचार केल्यास निश्चितपणे कोणाचीही फसवणूक होणार नाही, असे सोलापूर शहराचे सायबर गुन्हेगारीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी सांगितलं. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.